चला आज आपण मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या सायंकाळच्या वेळी काहीतरी असं चटपटीत खायची इच्छा झाली तरी recipe ट्राय करू शकता. एक प्लेट घेतली, त्यामध्ये दोन उकडलेले बटाटे असे बारीक हाताने कुस्करून घेतलेत. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, ढोबळी मिरची, साधी मिरची पण टाकली, थोडीशी कोथिंबीर घातली. यामध्ये सुके मसाल्यामध्ये घातलेत हळद, लाल तिखट, धने पावडर, थोडासा गरम मसाला, थोडासा काळा मसाला घातला आहे. काळा मसाला ऑप्शनल आहे पण चव छान येते त्यामुळे घाला. आता यात मी घालत आहे दीड चमचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्याने ना चव खूप छान येते. चवीपुरतं मीठ घालायचे आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचे. मस्तपैकी मिक्स झालं की यामध्ये शेव घालायची. शेव जर घालायची नसेल तर स्किप केलं तरी काय हरकत नाही, पण शेवेमुळे ना छान चव येते त्यामुळे घाला. इथे घेतल्या आहेत मी दोन चपात्या. तुम्ही शिल्लक राहिलेल्या चपातीपासून किंवा शिळ्या चपातीपासून किंवा ताज्या चपातीपासून पण बनवू शकता. इथे मी एक चपाती घेतली. आता या चपातीवर आपण थोडंसं हे लोणचं टाकणार आहोत. तर हे घरचंच लोणचं आहे, मी लोणच्याचं तेल इथं वापरत आहे. याऐवजी तुम्ही इथे शेजवान चटणी किंवा केचप पण वापरू शकता. मी ते लोणचं टाकत आहे, माझ्याकडे केचप नव्हतं म्हणून ही आयडिया सुचवली. लोणच्यामुळे याला चव खरंच अप्रतिम आली होती. आता हे हे लोणच्याचं जे तेल आहे ते यामध्ये मी टाकून सगळीकडून पसरवून घेत आहे. आणि ते जी दुसरी चपाती आहे ती यावर अशी टाकून ह्या चपातीलासुद्धा हे लोणचं लावून घ्यायचे, म्हणजे दोन्ही बाजूनी याला लोणचं लावून घ्यायचं आहे. तर खालच्या साईडने आणि दुसऱ्या एका चपातीच्या वरच्या साईडने मी याला हे लोणचं लावून घेतलेले. आता काय करायचं आहे, जे आपण स्टफिंग बनवून घेतली होती ना बटाट्याची, त्यावर सगळी अशी पसरून घ्यायची. सगळी व्यवस्थित पसरेल अशी याची काळजी घ्या. जितकी आपण छान व्यवस्थित पसरू तितकीच ही recipe जबरदस्त होते. तर पूर्ण काटोकाट आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे आणि पसरल्यानंतर जे आपण दुसऱ्या चपातीला लोणचं लावून घेतलं होतं ना ती यावर ठेवून घ्यायची. ठेवल्यानंतर थोडंसं हाताने आणखीन प्रेस करायचे, म्हणजे वरचा चपातीला पण ही स्टफिंग आहे ती छान चिटकेल. आता ती व्यवस्थितपणे बसली की एका तव्यावर मी थोडंसं तूप टाकून घेतलं आहे. तुपाऐवजी ते बटर वापरलं तरी काय हरकत नाही. आणि बनवून घेतलेली ही जी चपाती आहे ती यावर आपल्याला ठेवून घ्यायची आणि छान अशी खरपूस भाजेपर्यंत याला आपल्याला असंच तव्यावर ठेवून घ्यायचं आहे. तर वरतून काय करायचं, अगोदर तूप लावायचे. वरच्या साईडने तूप लावल्यानंतर ती पलटी केल्यावर एकदम अशी खरपूस भाजते आणि कलर देखील छान येतो. तर भरपूर सारं तूप लावा. तूप आवडत नसेल तर बटर लावा किंवा तेल लावा, काही लावा, पण तुपामुळे चवही देखील छान येते आणि ते खाण्यासाठी सुद्धा आणखीनच मस्त लागतं. तर मी साधारणतः दोन चमचे ते तूप लावून घेतलेलं आहे आणि आणखीन थोडंसं खालच्या साईडने पण याला तूप टाकून घेतलं आहे. तर पहा आता लगेच पलटी करून घ्यायचे. पहा किती मस्तपैकी असं एकदम खरपूस हे भाजलं गेलेलं आहे. तुम्ही याचा आवाज पण ऐकू शकता किती हे असं एकदम क्रिस्पी तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, वरतून पण याला असं तूप लावायचं आहे. बरेचदा कधी काय होतं माहिती आहे का, चपात्या शिल्लक राहतात आणि शिळ्या चपात्या म्हटलं की सगळेच नाक मुरडतात. एकदा जर काही recipe तुम्ही त्यांना तुमच्या घरातल्यांना किंवा मुलांना ट्राय करून द्याल ना तर यापुढे एकही चपाती शिल्लक राहणार नाही, खरं सांगते. तर पहा दोन्ही बाजूने याला असं मस्तपैकी छान भाजून घेतलेले.
आता ताटामध्ये काढून घ्यायचे. खायलासुद्धा खरंच खूप छान लागते, कारण यामध्ये आपण पावभाजी मसाला घातला आहे. आता काय करायचे, थोडंसं थंड झालं ना की आपल्याला चाकूच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल त्याने तुम्ही हे कट करून घेऊ शकता. तर इथे मस्तपैकी याचा आपल्याला सँडविचचा आकार द्यायचा आहे. मस्तपैकी ते तुम्ही याला शिळ्या चपातीचा सँड sandwich म्हणा किंवा आणखीन तुम्ही कोणतं नाव देऊ शकाल ते नाव द्या. मस्तपैकी ही recipe बनवून तयार आहे. हे असं देखील खाऊ शकता, पण आणखीन एक आयडिया तुम्हाला सांगते, ती आयडिया केल्यामुळे चव आणखीनच याला जबरदस्त येणार आहे. आता एका प्लेटमध्ये थोडीशी शेव घेतली आणि शेवामध्ये आपल्याला सगळं असं घोळून घ्यायचं आहे. मस्तपैकी ते एकदम असं क्रिस्पी लागतं आणि छान असं आपलं शिल्लक राहिलेल्या किंवा राहिलेल्या चपातीपासून sandwich बनवून तयार आहे. recipe कशी वाटली नक्की सांगा, तुम्ही पण ट्राय करा आणि recipe आवडली तर नक्कीच लाईक सबस्क्राईब.